आपल्याबरोबर Pradnya Satav आहेत, आपण त्यांच्याशीच बोलूया. ताई नमस्कार, आज आपण विधान परिषदेचा नामांकन अर्ज द- भरलेला आहे, काय सांगाल, कशा भावना आहेत?
खूप आनंदाचा क्षण आहे आम्हा सर्व कार्यकर्त्यांसाठी आणि सर्व परिवारासाठी. आज अ, हिंगोली जिल्ह्याला एक नवीन उमेद आलेली आहे आणि आमचं काँग्रेस पक्षाचं ब संघटन बळकट करण्यासाठी आम्हाला नवीन ताकद मिळेल आणि त्यासाठी आम्ही सर्व प्रादेशिक आणि केंद्रीय नेत्यांचे तसेच महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांचे मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो.
ताई, तुम्हाला वाटेल तुम्हाला ही जागा भेटेल करून, कारण की या जागी मुसलमान चेहऱ्याचं नाव देण्यात आलेलं होतं, त्यानंतर हे तुमचं नाव देण्यात आलं आहे, काय सांगाल?
ॲक्च्युली मी अधिवेशन चालू होतं, आम्ही आमच्या अधिवेशन काळात होतो. पक्षाकडून काल मला कळवला गेला आमच्या प्रदेशाध्यक्ष नाना भाऊंकडनं आणि कळाल्यानंतर खरोखरच खूप आनंद झाला. पण तोपर्यंत आम्ही इमान इतबारे आमच्या कामामध्ये व्यस्त होतो. त्याच्यानंतर आम्ही फॉर्म भरायला सुरू केला आणि आज फॉर्म भरलेला आहे. आपण हे सगळ्यांनी बघितलं असेल. त्याच्यामुळे असं काही प्री प्लॅन वगैरे किंवा असा काही विषय नव्हता ह्याच्यामध्ये.
कुठेतरी मुस्लिम भावना दुखावल्या जातील यांनी?
नाही, मुस्लिम भावना अजिबात दुखवल्या जाणार नाही. तुम्ही जर बघत असाल माझ्याबरोबर सगळे मुस्लिम नेते सुद्धा आलेले आहेत. बाहेर सुद्धा जवळजवळ शंभर ते दीडशे नेते उभे आहेत आमचे. तर अ, ते खूप खुश आहेत, कारण काँग्रेस पक्ष हा सेक्युलर पक्ष आहे आणि तसा काही विषय नाही आहे. आणि आज अ, जे काही मुस्लिम नेते अ, तुमच्या माध्यमातून चर्चेत येत होते, पण त्या सगळ्यांनी मिळून माझ्यासाठी माघार घेतली आणि अ, माझ्या मला माझी शिफारस त्यांनी केली की ताईंना हे पद मिळू द्या.
ताई, विधान परिषदेसाठी तुमची वर्णी लागलेली आहे, जर तुम्ही आता आलात निवडून तर कशा प्रकारे महिलांचा मु- वि- विषय मांडणार आहे तुम्ही?
मी मागच्या अडीच वर्षसुद्धा महिलांसाठी अनेक मुद्दे वर्कआउट केले होते आणि अनेक मुद्दे मांडलेले आहेत मागच्या सेशन्समध्ये. मग ते शक्ती बिल कायदा असेल, नारी शक्तीसाठीचे विषय असतील, महिला अत्याचार असतील आणि त्याचप्रमाणे इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा मी महिलांसाठीचे विषय मांडत राहील आवर्जून. परंतु त्याचबरोबर सर्वसामान्य जनतेचे, बळीराजाचे, शेतकऱ्यांचे, ओला दुष्काळ असेल, सुका दुष्काळ असेल, पाणी टंचाई असेल, अनेक विविध प्रश्न या माध्यमातून मी आता मांडत राहणार आहे. अधिवेशन सुरूच आहे अजूनही पुढचे दोन आठवडे, तेव्हा तुम्ही बघालच.
ताई, अ, शेवटचा प्रश्न आहे, अकरा जण अकरा जागांसाठी ही निवडणूक होत आहे, पण आता बारा जणांची ना- अर्ज या ठिकाणी दाखल करण्यात आलेला आहे, कशा प्रकारे गणित असेल? कारण की महाविकास आघाडीकडे दोन जणांची अ, जागांसाठी उमेदवारी आहे आणि आता तुम्हाला हे गणित कसं वाटतं की परत फोडाफोडीचं राजकारण होईल?
आता हे सगळे आमचे वरिष्ठ नेते हे सगळं बघण्यासाठी सक्षम आहे. मी खूप लहान आहे, पण एवढंच सांगते की महाविकास आघाडीचा विजय निश्चित आहे.
महाविकास आघाडीचा निश्चय विजय निश्चित आहे असं Pradnya Satav यांनी सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट इम्तियाज मनोज जायकर, Jai Maharashtra News, Mumbai.